मध्ये पराभव झाल्यामुळे खचून न जाता पुन्हा कार्यकर्त्यांचं मनोधैर्य कुठेही ढासळायला न देता आपण कार्यातून उभं आहोत हे सिद्ध करण्यासाठी आज विकासाच्या माध्यमातून आपण सर्व चंदगड, आजरा, गडहिंग्लज या तिन्ही तालुक्यामध्ये आपल्या कामाच्या माध्यमातून लोकांच्या पुढे पुन्हा जाण्याचा आमचा जो प्रयत्न आहे.
सोनं आहे त्याला सोनं म्हणा, जे सोनं नाही त्याला जरूर तुम्ही सोनं म्हणू नका, त्याला पितळ म्हणा. पण जे सोनं असेल त्याला सोनं म्हणण्याचं धारिष्ट दाखवा. जे सोनं आहे त्याला सोनं म्हणण्याचं धाडस दाखवा आणि त्या माणसाच्या मागं उभे राहा. जे लोक 5 वर्षे सातत्याने तुमची काळजी करत होते, जे लोक 5 वर्षे सातत्याने तुमच्यासाठी काम करत होते आणि ज्या लोकांनी तुम्हाला कल्पना नसताना तुमच्या जीवनामध्ये काही वेगळे बदल घडवले.
आज गडहिंग्लज तालुक्यातील नूल गावात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुढाकाराने आज असंघटित बांधकाम कामगारांना मोफत भांडी संचाचे वाटप करण्यात आले. जवळपास 700 ते 800 नागरिकांना या भांडी संचाचे वाटप करण्यात आले. जयसिंग चव्हाण व त्यांच्या सहकार्यांनी पुढाकार घेत ह्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर चंदगड विधानसभेचे माजी आमदार राजेश पाटील या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली. तर राजेश पाटील यांनी पराभवाने खचून न जाता पुन्हा जोरात कार्य करत राहू असे कार्यकर्त्यांना आवाहन केले. याच अनुषंगाने Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी संवाद साधत अधिक माहिती जाणून.
नमस्कार, सध्या आपण आहोत नूल येथे. नूल येथे असंघटित बांधकाम कामगारांना नुकताच भांडी वाटपाचा, भांडी संचाचा मोफत वाटप कार्यक्रम माजी आमदार राजेश पाटील यांच्या शुभ हस्ते पार पडलेला आहे. त्याच अनुषंगाने आपल्यासोबत नूलचे सामाजिक कार्यकर्ते जयसिंग चव्हाण साहेब आहेत. चव्हाण साहेब, काय सांगाल आजच्या एकंदरीत कार्यक्रमाबाबत आणि कोणाकोणाचे सहकार्य लाभले या कार्यक्रमासाठी?
आज नूल आणि नूलच्या परिसरातील सुमारे 900 बांधकाम कामगारांना भांडी संच वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी मी आयोजित केलेला आहे. गेल्या 3-4 वर्षापासून या कामगारांची नोंदणी आणि त्यांच्यासाठीच्या शासनाच्या सगळ्या योजना यांचा त्यांना लाभ देण्यासाठी नूलमधली आमची तरुण सहकाऱ्यांची पूर्ण टीम कार्यरत होती. त्यामध्ये जिथं जिथं शासकीय कामामध्ये आम्हाला काही अडचणी वाटल्या, कुठं काही विलंब होतो आहे असं वाटला, त्यावेळेला आम्ही नेहमी सातत्यानं आमदार साहेबांचं सहकार्य या सगळ्या एकूण कार्यक्रमामध्ये घेत आलेलो आहोत. काही ठिकाणी अडचण होती त्या ठिकाणी जिल्ह्याचे नेते मुश्रीफ साहेबांनी मदत केली आम्हाला. पण खास करून सातत्यानं आमच्याकडून आमदार साहेबांच्या मागे लकडा असायचा की बाबा या कामगारांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, किंबहुना शासनाच्या योजना यांच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये आपण कुठेही कमी पडलो नाही पाहिजे. त्या एका उद्दात हेतूनं आम्ही हा सगळा प्रपंच राबवलेला आहे. त्यामध्ये नूलमधले आमचे सगळे तरुण सहकारी ज्यांच्या नावाचा इथं उल्लेख केला पाहिजे, ते शिवानंद देसाई असतील, उमाकांत चव्हाण असतील, ज्योती चव्हाण असेल, अजित खराडे असतील, अजितराव जाधव असतील, सागर मांजरे असतील, शिवाजी थोरात असतील, शकील संधी असतील, आणखी खूप लोकांची नावं घेता येतील, पण सगळ्यांचीच नावं जर घेत बसलो तर त्यामध्ये वेळेचा अपव्यय होईल. आमचे मार्गदर्शक PM Chavan साहेब असतील, इक्बाल काजी असतील, PS Chavan sir असतील, तुमचा प्रणव चव्हाण असेल, त्या सगळ्या तरुण सहकाऱ्यांचं डेप्युटी सरपंच प्रवीण शिंदे असतील, त्यांचे बंधू खंडेराव शिंदे असतील, अर्जुन थोरात असतील, ह्या सगळ्या तरुण सहकाऱ्यांनी खूप चांगली मदत केलेली आहे. खास करून आमदार साहेबांच्या प्रेमापोटीच ह्या लोकांनी हा सगळा प्रपंच उभा केला असं मी स्वतः मानतो. आणि आमदार साहेब निवडणुकीपूर्वीच हा विषय आम्ही कडीत तडीस न्यायचा विचार केला होता, पण त्यामध्ये आचारसंहितेची अडचण उभी राहिली. त्यामुळं त्यानंतर आता आमदार साहेबांच्या उपस्थितीतच हा कार्यक्रम व्हावा असा सगळ्याच नूलकरांचा अट्टहास होता. आणि नूलमधल्या आमदार साहेबांचं काम करणाऱ्या नूल परिसरातील आणि गडहिंग्लज तालुक्यातील सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आम्ही करत आहोत. त्याबद्दल अत्यंत मनस्वी आनंद आम्हाला होतो.
तुमच्या एका ह्याच्यावर बॅनरवर वेळ कोणतीही असो कशीही असो सदैव साहेबांसोबत, नेमक्या ह्या टॅगलाईनचं काय काय सांगाल याबाबत?
आम्ही 5 वर्ष आमदार साहेबांच्या बरोबर अत्यंत इमाने इतबारे काम केलं. तेव्हा आमदार साहेब सुरुवातीला महाविकास आघाडीसोबत सत्तेत होते, नंतर महायुतीसोबत सत्तेत होते. दुर्दैवानं या निवडणुकीमध्ये यशापर्यंत आम्हाला पोहोचता आलं नाही, त्यामध्ये काही अडचण आली. पण आमदार साहेबांच्यावर आमच्या सगळ्या गडहिंग्लजमधल्या तरुण सहकाऱ्यांचं एवढं प्रेम आहे की सगळ्या ज्येष्ठ मार्गदर्शक मंडळींचं एवढं प्रेम आहे की वेळ विजयाची असो वा पराजयाची असो, आम्ही आमदार साहेबांसोबत ठामपणे उभे आहोत, असंच आम्हाला त्या टॅगलाईनमधून ध्वनित करायचं.
पाटील साहेब, नुकताच निवडणुकीचा निकाल हाती आलेला आहे. एक थोडक्या मताने तुमचा पराभव झालेला आहे, पण तरीसुद्धा तुमचं विकास कार्य, समाजकार्य थांबलेलं नाही. नुकताच तुम्ही चंदगडमध्ये काही भागात विकास कार्याचा शुभारंभ केला, आज इथे नूल येथे तुम्ही उपस्थिती लावलेली आहे. काय सांगाल एकंदरीत पुढील 5 वर्षाचा प्रवास कशा प्रकारे असणार तुमचा?
गेले 30 वर्ष सामाजिक जीवनामध्ये कार्यातून उभं असणारे कार्यकर्त्यांची फळी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं यश अपयश निवडणुकीमध्ये हे साहजिक आहे. त्यामुळं निवडणुकीमध्ये पराभव झाल्यामुळं खचून न जाता पुन्हा कार्यकर्त्यांचं मनोधैर्य कुठेही ढासळायला न देता आपण कार्यातून उभं आहोत हे सिद्ध करण्यासाठी आज विकासाच्या माध्यमातून आपण सर्व चंदगड, आजरा, गडहिंग्लज या तिन्ही तालुक्यामध्ये आपल्या कामाच्या माध्यमातून लोकांच्या पुढे पुन्हा जाण्याचा आमचा जो प्रयत्न आहे आणि आपण कुठं कमी पडलो किंवा त्यातून आपल्याला बोध घेणं आणि आपण पुढे आपली पाऊलवाट निश्चित करणं या दृष्टिकोनातून आज हा उपक्रम नूलकरांनी किंबहुना या नूल पंचक्रोशीतील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जे आचारसंहितेमुळं असंघटित बांधकाम कामगारांना जे साहित्य द्यायचं होतं ते राहिलं होतं, त्याचा आज हा वितरणाचा कार्यक्रम घेतला आणि साधारण 900 लोकांच्यापर्यंत त्या माध्यमातून पोचण्याचा हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि मला खात्री आहे की ज्या नेतृत्वावर आम्ही विश्वास ठेवलेला आहे त्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा आणि जिल्ह्याचे आमचे नेते आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या माध्यमातून ह्या भागाच्या विकासाला पुन्हा गती आणि वैभव प्राप्त करून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नक्कीच फिनिक्स पक्षासारखी उभारी घेईल आणि ह्या चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाच्या माध्यमातून आम्ही लोकांच्यापर्यंत, जनतेपर्यंत जाऊन पोहोचू.
धन्यवाद. पाटील सर, आजच्या कार्यक्रमावर काय सांगाल एकंदरीत?
एकंदरीत आम्ही हा कार्यक्रम अगोदरच निवडणुकीच्या अगोदर घ्यायचा होता, पण तिथं आम्हाला आचारसंहितेची अट असल्यामुळं आम्ही काही करू शकलो नाही. पण निवडणूक झाल्यानंतर आम्ही कुठं आमचा पराभव होत झाल्यामुळं आम्ही काही कुठं हे थांबलो नाही. कामाच्या माध्यमातून आम्ही अगदी पुढे गेलेलो. आणि आज मला आमदार साहेबांच्या ताकदीने किंवा माननीय मुश्रीफ साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ह्या चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये ते किंवा आमचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांच्या सहकार्यानं आम्ही तिथनं निधी आणू आणि आमच्या चंदगडकर वासियांना किंवा आमच्या गडहिंग्लजकर वासियांना हे प्रत्येकासनी आम्ही इथं निधी देण्याचं यांच्या ताकदीने आम्ही प्रत्येक गावात पहिल्या अगोदर आमदार असताना कसं काम केलं आहे त्याच पद्धतीने आम्ही इथं काम करणार. आणि मला 100% माहीत आहे आम्ही कुठेही थांबणार नाही. आणि आम्ही आता बांधकाम कामगारांचं भांडी वाटप केलं, त्याच्या अगोदर आम्ही सेफ्टी किट दिलेलं आहे. आम्ही कुठलीही शासनाची योजना आता मग श्रावणबाळ असेल किंवा वयोश्री असेल किंवा बाकीचे जे असतील तिथं आम्ही कुठेही कमी पडणार नाही. आणि हे लोकांपर्यंत आम्ही सेवा देण्याचा प्रयत्न अगदी यांच्या ताकदीने किंवा आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असेल किंवा माननीय मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असेल, आम्ही ते सर्व आमच्या नागरिकांचे ते सुविधा आम्ही तिथं पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे करणार आहे. अजित पवार पवार राष्ट्रवादी गटाचा जो आमचा संच आहे म्हणजे आमच्या गडहिंग्लज तालुक्यातला, ते आम्ही कुठेही कुठलाही एक लहान कार्यकर्तासुद्धा आम्ही कुठे कमी पडणार नाही, ह्या माध्यमातून त्याची सांगू इच्छितो. धन्यवाद.